नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती CS Karnan यांना सर्वोच्च न्यायालयानं ठोठावली 6 महिन्यांच्या कैदेची शिक्षा. कर्जबुडवे उद्योगपती विजय मल्ल्यानं नियम डावलून 40 दशलक्ष डॉलर्स मुलाच्या नावावर जमा केल्याचा आरोप, सर्वोच्च न्यायालयाचा आक्षेप. वेळ आणि खर्च बचतीसाठी सर्व कारागृह व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून न्यायालयांशी जोडा, केंद्राचे राज्यांना निर्देश. शाळांच्या उपाहारगृहांमध्ये बटाट्यांचे वेफर्स, पिझ्झा, नूडल्स, शीतपेय यासारख्या जंक फूडवर बंदी, तर गव्हाची पोळी, पुलाव, इडली देण्याला प्राधान्य. नाफेडनं केली विक्रमी 8,76,000 मेट्रिक टन तूर डाळीची खरेदी. महाराष्ट्र राज्य व्यावसायिक नाट्य स्पर्धेत मग्न तळ्याकाठी या नाटकानं पटकावलं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक, तर कोडमंत्र दुसऱ्या आणि अमर फोटो स्टुडिओ तिसऱ्या स्थानावर. राज्यात सर्वत्र तापमानाचा पारा चढता असला तरी काही ठिकाणी मात्र पावसाची हजेरी. बीड जिल्ह्यात उष्माघाताचे आतापर्यंत 10 बळी. आणि आता सविस्तर वृत्त. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी दोषी ठरवत कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती CS Karnan यांना सर्वोच्च न्यायालयानं 6 महिन्यांची कैदेची शिक्षा सुनावली आहे. मुख्य न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखालील 6 न्यायाधीशांच्या पीठानं त्यांना आज ही शिक्षा सुनावली. सरन्यायाधीश JS Khehar यांच्यासह सर्वोच्च न्यायालयाच्या इतर 7 न्यायमूर्तींना कर्णन यांनी काल 5 वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. मात्र या संदर्भात कर्णन यांनी दिलेल्या आदेशांना प्रसारमाध्यमांनी प्रसिद्धी देऊ नये असेही न्यायालयाने आपल्या आदेशात स्पष्ट केलं आहे. बँकांचे हजारो कोटी रुपयांचं कर्ज बुडवून परदेशी फरार झालेला उद्योजक विजय मल्ल्या याला आज न्यायालयाच्या अवमाननाप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं दोषी ठरवलंय. मल्ल्या यानं 40 दशलक्ष डॉलर निधी आपल्या मुलांच्या नावावर हस्तांतरित केल्याचा आरोप असून या प्रकरणी 10 जुलैला न्यायालयात हजर राहण्याचा आदेशही दिला आहे. विजय मल्ल्या सध्या ब्रिटनमध्ये वास्तव्याला असून त्याला भारतात परत आणण्यासाठी केंद्राचे सर्वतोपरी प्रयत्न सुरू आहेत. बँकांचं कर्ज बुडवल्याबद्दल अनेक खटले मल्ल्यावर दाखल केले आहेत. कर्ज वसुलीसाठी मल्ल्याची स्थावर संपत्ती बँकांनी जप्त करून त्यांचे लिलाव केले आहेत. सरकारची आणि बँकांची कायदेशीर कारवाई सुरू असतानाच मल्ल्या यानं आपल्या मुलाच्या कंपनीकडे निधी हस्तांतरित केल्याचं लक्षात आलं. त्यामुळे न्यायालयाचा अवमान केल्याचा गुन्हा आता मल्ल्यावर दाखल केला आहे.
जम्मू काश्मीरमध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या बँक लुटीच्या घटनांमध्ये लष्कर ए तोयबा आणि हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनांचा हात असल्याची माहिती काश्मीरचे पोलीस महानिरीक्षक सय्यद जावेद मुस्तफा गिलानी यांनी दिली. सुरक्षा दलावर दगडफेक करण्यासाठी इथल्या विद्यार्थ्यांना या संघटनांकडून चिथावण्यात येत असल्याचंही गिलानी यांनी सांगितलं. मात्र या कारवायांवर पोलिसांचं नियंत्रण असून राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था स्थिती वेगाने सुधारत असल्याची माहिती त्यांनी दिली. आशियाई उपखंडामध्ये वाढता तणाव लक्षात घेऊन भारत आणि जपान यांनी संरक्षण क्षेत्रात सहकार्य अधिक मजबूत करण्याचा निर्णय घेतला आहे. संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी जपानमधल्या टोकियो इथे काल जपानचे मंत्री टोमोमी इनाडा यांची भेट घेतली. उत्तर कोरियाकडून मिळणाऱ्या क्षेपणास्त्र हल्ल्याच्या धमक्या, वाढत्या दहशतवादाच्या घटना या पार्श्वभूमीवर जेटली यांची ही जपान भेट झाली. उपखंडामध्ये शांतता आणि स्थिरता प्रस्थापित करण्यासाठी भारत आणि जपान यांनी संयुक्तपणे व्यूहरचनात्मक धोरण आखण्याचा निर्णयही या भेटीत घेण्यात आला. वस्तू आणि सेवा कर विधेयक गोवा विधानसभेनं आज एकमतानं मंजूर केलं. सकाळी 11:30 वाजता गोवा विधानसभेचं एक दिवसाचं विशेष सत्र सुरू झालं. चर्चेनंतर हे विधेयक एकमतानं मंजूर करण्यात आलं. पुण्यातली संगणक अभियंता नयना पुजारी बलात्कार आणि हत्या प्रकरणातल्या तीनही दोषींना आज शिक्षा सुनावण्यात येणार आहे. या प्रकरणी गाडीचालक योगेश राऊत, महेश ठाकूर आणि विश्वास कदम यांना काल सबळ पुराव्यांच्या आधारे न्यायालयानं दोषी ठरवलं. आज या तिघांनाही न्यायालयात हजर करण्यात आलं असून शिक्षेसंदर्भात दोन्ही बाजूंच्या वकिलांचे युक्तिवाद सुरू आहेत. या युक्तिवादानंतर तीनही आरोपींना शिक्षा सुनावण्यात येईल. 2009 मधल्या या प्रकरणात पुण्यातल्या एका IT कंपनीचा गाडीचालक योगेश राऊत यानं अभियंता नयना पुजारीचं अपहरण करून आपल्या साथीदारांसह सामूहिक बलात्कार केला. त्यानंतर तिची हत्या करून मृतदेह राजगुरुनगरजवळच्या जंगलात फेकून दिला होता. मुंबई लातूर एक्सप्रेस कर्नाटकातल्या बिदरपर्यंत विस्तारित केल्यामुळे संतप्त झालेल्या लातूरकरांना 3 नव्या रेल्वे गाड्यांची भेट रेल्वे मंत्र्यांनी जाहीर केली. लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी काल नवी दिल्लीत सुरेश प्रभू यांची भेट घेऊन लातूरकरांची व्यथा मांडली. यावेळी झालेल्या सविस्तर चर्चेनंतर 3 नव्या गाड्या सुरू करण्याला प्रभू यांनी मान्यता दिली. सध्या सुरू असलेल्या मुंबई बिदर एक्सप्रेसमध्ये बिदर, लातूर आणि उस्मानाबाद शहरांना समान वाटा मिळणार आहे. याशिवाय येत्या 1 जुलैपासून मुंबई बिदर ही नवी गाडी सुरू करण्यात येणार असून बंगलोर बिदर ही लातूरपर्यंत विस्तारित करण्यात आलेली गाडी नियमित धावणार आहे. या 2 नव्या गाड्यांसोबतच लातूर रोड ते गुलबर्गा या नव्या मार्गाला मंजुरी मिळाली असून येत्या डिसेंबरपर्यंत लातूर गुलबर्गा ही नवी गाडी सुरू करण्यात येणार आहे. मात्र मुंबई लातूर एक्सप्रेस बिदरपर्यंत वाढवण्याच्या निर्णयाला लातूरकरांचा विरोध कायम असून या विरोधातलं आंदोलन अद्यापही चालूच आहे.
मुंबई लातूर एक्सप्रेस रेल्वे बिदरपर्यंत नेण्यात येऊ नये या मागणीसाठी रेल्वे बचाव समितीच्या वतीनं आज लातूर इथे रेल रोको आंदोलन करण्यात आलं. लातूर रेल्वे स्थानकावर पंढरपूर निजामाबाद ही रेल्वे आल्यानंतर काही काळ आंदोलकांनी रेल्वे रुळावर थांबून रेल्वे आमच्या हक्काची अशा घोषणा दिल्या. निर्धारित वेळेनुसार रेल्वे निजामाबादकडे रवाना झाली. रेल्वे स्थानकावर मोजक्याच आंदोलकांना पोलिसांनी प्रवेश दिला होता. लातूर ते मुंबई या रेल्वेला जास्त प्रवासी आहेत. मुंबईसाठी आणखीन एक स्वतंत्र रेल्वेची आवश्यकता असताना आहे त्याच रेल्वेचं विस्तारीकरण म्हणजे लातूरकरांवर अन्याय करणार आहे. त्यामुळे मुंबई लातूर गाडीच्या विस्तारीकरणाचा प्रस्ताव तात्काळ रद्द करावा अशी मागणी यावेळी आंदोलकांनी केली. रेल्वेच्या सोलापूर विभागाचे वाणिज्य प्रबंधक अशोक कुमार उपाध्याय यांनी रेल्वे बचाव समितीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं.
आहे ती रेल्वे याला अधिक आणखी एक लातूर मुंबई व्हावी अशी आमची मागणी आहे आणि त्यात लातूर एक्सप्रेसला बिदरपर्यंत विस्तारित करणं हे लातूरवर अन्यायकारक आहे.
खटला सुरू असताना संशयित आरोपी कैद्यांना न्यायालयामध्ये ने-आण करण्याचा खर्च वाचवण्यासाठी तसंच खटल्याचं कामकाज वेगानं होण्यासाठी देशातल्या सर्व कारागृहांमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची सुविधा निर्माण करण्यात येणार आहे. या संदर्भात गृह मंत्रालयानं राज्यांना आवश्यक सूचना केल्या आहेत. गुन्हे आणि गुन्हेगारांचा माग काढण्यासाठी जाळं निर्माण करणं तसंच ई न्यायालयासारखी कार्यप्रणाली प्राधान्यानं वापरण्याची सूचनाही केंद्रीय गृह मंत्रालयानं राज्य सरकारांना केली आहे. खटले सुरू असताना न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या संशयित आरोपींसाठी सातत्यानं प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात यावे तसंच कारागृह विभागातली सर्व रिक्त पदांची लवकरात लवकर भरती करण्याची सूचनाही करण्यात आली आहे. त्याचबरोबर सर्व राज्यांनी आणि केंद्रशासित प्रदेशांची आपल्या क्षेत्रातल्या सर्व कारागृहांमध्ये स्वतंत्र कारागृह कल्याण अधिकारी, विधी अधिकारी आणि सल्लागार नियुक्त करण्याची सूचनाही गृह मंत्रालयानं केली आहे. कमवा आणि शिका या तत्वाचा जनमानसात प्रसार करत शिक्षणाची गंगा घरोघरी नेणारे तसंच शैक्षणिक आणि सामाजिक अभिसरण करण्यात मोलाचं योगदान असलेले डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा स्मृतिदिन.
गरीब मुलांना शिक्षण घेणं शक्य व्हावं म्हणून शिक्षणाची गंगोत्री बहुजन समाजापर्यंत पोहोचवणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांचा स्मृतिदिन. कोल्हापूर जिल्ह्यात कुंभोज हे जन्मस्थान असलेल्या भाऊरावांना अन्यायाची प्रचंड चीड होती. शिक्षण सर्वांना मिळावं या त्यांच्या ध्यासातून साकारली गेली ती रयत शिक्षण संस्था.
4 ऑक्टोबर 1919 मध्ये सातारा जिल्ह्यातल्या काले या गावी रयत शिक्षण संस्थेची त्यांनी स्थापना केली. तळागाळातल्या मुलांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण करणं, गरीब मुलांना मोफत शिक्षण देणं ही उद्दिष्ट साध्य करण्याबरोबरच समता, बंधुता, श्रमप्रतिष्ठा आणि सामाजिक बांधिलकी ही मूल्यही कर्मवीर भाऊराव पाटील यांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मुलांमध्ये रुजवली. कमवा आणि शिका या पद्धतीनं चालणाऱ्या पहिल्या फ्री अँड रेसिडेन्शियल हायस्कूलचीही त्यांनी स्थापना केली. शाळा, महाविद्यालय आणि वसतिगृहाच्या स्थापनेमागे शिक्षणाचा प्रसार आणि त्यातून बहुजन समाजाचा सर्वांगीण विकास हीच उद्दिष्ट भाऊरावांच्या डोळ्यांसमोर होती आणि त्यांनी ती सत्यात उतरवली. सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन.
आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अणुशास्त्रज्ञ आणि राष्ट्रीय अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर यांना सातारा इथे कर्मवीर भाऊराव पाटील राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. कर्मवीर पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त रयत शिक्षण संस्थेच्या सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी काकोडकर यांना पुरस्कार प्रदान केला. दूरदृष्टीचा विचार करून भारताच्या अणुऊर्जा क्षेत्रात काकोडकर यांचं योगदान प्रेरणादायी आहे. ध्रुव आणि कल्पकम अणुभट्ट्यांचं पुनरुज्जीवन करताना त्यांनी प्रत्येक आव्हानावर आपल्या कुशाग्र बुद्धीनं मात केली, असे गौरवोद्गार पवार यांनी यावेळी काढले. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात शिक्षणाचं जाळं निर्माण करून अक्षरक्रांती केली आहे. बदलत्या काळानुसार माहिती तंत्रज्ञानाच्या शिक्षणाबरोबरच शेती तंत्रज्ञान आणि शेतीपूरक व्यवसाय शिक्षण देण्याची गरज असून रयत शिक्षण संस्था ती पूर्ण करेल, अशी ग्वाही पवार यांनी यावेळी दिली. यावेळी जीवनात शिक्षणाला असलेलं महत्त्व विशद करून शिक्षण क्षेत्रात क्रांती करणाऱ्या कर्मवीरांच्या नावाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल डॉक्टर काकोडकर यांनी आनंद व्यक्त केला. भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी संस्था करत असलेल्या कार्याला आणि विद्यार्थ्यांना त्यांनी आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. शाळांच्या उपहारगृहांमध्ये निकृष्ट अन्नपदार्थ विकण्यावर राज्य शासनानं बंदी घातली आहे. या संदर्भात एक परिपत्रक काढण्यात आलंय. यामध्ये बटाट्याचे वेफर्स, नूडल्स, पिझ्झा, कार्बोनेटेड शीतपेय अशा 12 पदार्थांच्या विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. गव्हाची पोळी, पुलाव, इडली, शहाळ्याचे पाणी असे 20 प्रकार शाळेच्या उपहारगृहांमध्ये विकता येतील, असं या परिपत्रकात म्हटलं आहे. विद्यार्थ्यांमध्ये वाढत चाललेल्या मधुमेह आणि हृदयविकारांचा धोका टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात स्थापन केलेल्या कृती गटानं या शिफारसी केल्या आहेत.
मुंबईच्या हाजी अली दर्गा न्यासानं दर्गा परिसरातील अतिक्रमणं हटवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांचं सर्वोच्च न्यायालयानं कौतुक केलं असून उर्वरित 500 चौरस फुटाचं क्षेत्र येत्या 4 आठवड्यात अतिक्रमण मुक्त करण्याचे निर्देश दिले आहेत. दर्गा न्यासानं दर्गा परिसराच्या सुशोभीकरणाचा आराखडा तयार केला आहे, परंतु मुंबई महानगरपालिकेनं त्यामध्ये आवश्यक सुधारणा केल्या तरच या आराखड्याला मान्यता देण्यात येईल, असंही न्यायमूर्ती जे. एस. खेहर यांच्या अध्यक्षतेखालील घटनापीठानं स्पष्ट केलं आहे. यंदा तूर डाळीचं विक्रमी उत्पन्न झालं असून नाफेडमार्फत विक्रमी डाळ खरेदी करण्यात आली. नाफेडनं खरेदी केलेल्या धान्याची आकडेवारी जाहीर करण्यात आली. त्यानुसार नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये नाफेडनं 8,76,000 मेट्रिक टनांहून अधिक डाळीची आणि 2,20,000 मेट्रिक टनांहून अधिक तेलबियांची खरेदी केली आहे. पुण्यात 2014मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत वापरण्यात आलेल्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांची न्यायवैद्यक तपासणी करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. न्यायमूर्ती मृदुला भटकर यांनी हा आदेश दिला. 4 मे रोजी खंडपीठानं पुण्यातील पर्वती मतदारसंघात वापरण्यात आलेली मतदान यंत्र हैदराबादमधील न्यायवैद्यक प्रयोगशाळेत पाठवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांना दिले होते. काँग्रेसचे नेते अभय छाजेड यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं हे आदेश दिले. 29व्या महाराष्ट्र राज्य मराठी व्यावसायिक नाट्य स्पर्धेत ज्येष्ठ लेखक महेश एलकुंचवार लिखित मग्न तळ्याकाठी या नाटकानं 7.5 लाख रुपयांचं पहिलं पारितोषिक पटकावलं आहे. कोडमंत्र नाटकानं दुसरं तर अमर फोटो स्टुडिओ नाटकानं तिसरं पारितोषिक पटकावलं. मग्न तळ्याकाठी या नाटकासाठी दिग्दर्शनाचं 1.5 लाख रुपयांचं पहिलं पारितोषिक चंद्रकांत कुलकर्णी यांनी, चिन्मय मांडलेकर यांनी अभिनयासाठी पहिलं तर वैभव मांगले आणि निवेदिता सराफ यांनी अभिनयासाठी दुसरं पारितोषिक पटकावलं. जिगीषा आणि अष्टविनायक या संस्थांची निर्मिती असलेल्या मग्न तळ्याकाठी या नाटकानं नाट्यलेखन, नेपथ्य, प्रकाश व्यवस्था, वेशभूषा, संगीत, रंगभूषा गटातही पुरस्कार पटकावले. एड्स सारखा आजार झाला की कधीकधी सख्खे नातेवाईकसुद्धा साथ सोडून देतात. मात्र रायगड जिल्ह्यातले पापा रेजी थॉमस हे गेल्या अनेक वर्षांपासून HIV बाधित मुलांचं स्वतःच्या मुलांप्रमाणे संगोपन करत आहेत. काही वर्षांपूर्वी थॉमस यांनी रुग्णालयात एका एड्सग्रस्त लहान मुलीला मृत्यूशी झुंज देताना पाहिलं होतं. कालांतरानं त्या मुलीचा मृत्यू झाला. या घटनेनंतर थॉमस यांच्या आयुष्याला वेगळंच वळण मिळालं. अशाच अनेक एड्सग्रस्तांना आधार देण्याच्या उद्देशानं थॉमस यांनी ब्लेस फाउंडेशनची स्थापना केली. त्यांनी या संस्थेमार्फत एड्सग्रस्त मुलांना केवळ आधारच दिला नाही तर एड्सविषयी जनजागृतीचं कामही केलं. सध्या त्यांच्याकडे 22 एड्सग्रस्त मुलं आहेत, ज्यांना ते आपल्या मुलांप्रमाणे सांभाळतात. त्यांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण या मूलभूत गरजाही भागवतात.
यहाँ पर रहना अच्छा लगता है और मेरे को पापा बहुत अच्छे लगते हैं, मम्मी और पापा अच्छे लगते हैं. और मैं जो भी हमको स्कूल की फंडिंग्स चाहिए रहते, पापा हमको टाइम जो नहीं मिलते तभी हमको बराबर टाइम पे पापा देते हमको. और कभी हम लोग को घूमने जाने का रहता है तो हमको पापा लेके जाते हैं पिकनिक, नहीं तो गार्डन, नहीं तो कभी बारिश के सीज़न में नदी में लेके जाते हैं.
समाजसुधारक नामदार गोपाळकृष्ण गोखले यांची आज जयंती. 1884मध्ये गणित या विषयात पदवी घेतलेल्या नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षकाची नोकरी, फर्ग्युसन महाविद्यालयात अध्यापन, 1895मध्ये मुंबई विद्यापीठाच्या सिनेटवर फेलो म्हणून नियुक्ती आणि पुढे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या माध्यमातून सार्वजनिक जीवनात प्रवेश असा प्रवास केला. काँग्रेसचे ते राष्ट्रीय पातळीवरील नेते म्हणून गणले जात. 1905मध्ये बनारस इथं भरलेल्या काँग्रेसच्या अधिवेशनाचं अध्यक्षपद, विधिमंडळाचं सभासदत्व, 1902 पासून केंद्रीय कायदेमंडळाचं सभासदत्व अशी अनेक मानाची पदं त्यांनी भूषवली. सार्वजनिक सभा आणि वृत्तपत्रांमधल्या लिखाणाद्वारे त्यांनी समाज सुधारणांचा सतत पाठपुरावा केला. महात्मा गांधी त्यांना आपले राजकीय गुरु मानत. नामदार गोखले यांच्या या कार्याचा ओघ भावी पिढ्यांना मार्गदर्शक ठरेल यात शंकाच नाही. राज्यात 1 जुलै ते 7 जुलै 2017 या वनमहोत्सवाच्या कालावधीत 4 कोटी वृक्षांची लागवड करण्यात येणार असून सर्व सरकारी यंत्रणांनी हे काम चळवळीच्या स्वरूपात हाती घ्यावं असं आवाहन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे. मुनगंटीवार यांनी पुणे, कोकण, नागपूर आणि अमरावती विभागाचे विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी वृक्ष लागवडीसंदर्भात व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्याद्वारे चंद्रपूरहून संवाद साधला. शासकीय यंत्रणेबरोबरच वृक्ष लागवडीच्या कामात व्यापक लोकसहभाग वाढावा यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती व्हायला पाहिजे असंही मुनगंटीवार यावेळी म्हणाले. वृक्ष लागवड कामाचं नियोजन आणि आतापर्यंत केलेलं काम वनविभागानं दिलेल्या नमुन्यात संकेतस्थळावर अपलोड करावं अशी सूचनाही त्यांनी यावेळी दिली. तलम तरल रेशमी आवाजाचा गायक तलत मेहमूद यांची आज पुण्यतिथी. तलत यांचा दुःखाचा आवाज होता, त्याहीपेक्षा आपल्या मनातल्या प्रत्येकच नाजूक तरल भावनेचा तो आवाज होता. सानुनासिक किंचित कापरा आवाज ही त्यांची मर्यादा न ठरता तोच त्यांचा सर्वोत्तम गुण ठरला. त्यांच्या आवाजाचा टोन हा सर्व गाण्यांसाठी सारखाच राहिला. सुरुवातीच्या काळात तलत मेहमूद पार्श्वगायक म्हणून नव्हे तर गायक म्हणून प्रसिद्धीच्या झोतात होते. मुळात तलत हे गझल गायक होते. अभिनेता म्हणूनही त्यांनी एकूण 13 चित्रपटात काम केलं. त्यापैकी 9 चित्रपटात त्यांनी नायकाची भूमिका केली. तलत मेहमूद यांनी 2 मराठी चित्रपटांसाठी गाणी गायली. त्यापैकी पुत्र व्हावा ऐसा या चित्रपटातलं यश हे अमृत झाले हे गाणं लोकप्रिय ठरलं. त्यांनी एकूण 747 गाणी गायली असून एकूण 293 चित्रपटांसाठी पार्श्वगायन केलं.
शंकर जयकिशन, सचिन देव बर्मन या संगीतकारांनी तलत यांना लोकप्रियतेच्या शिखरावर नेऊन बसवलं आणि सामान्य लोकांना त्यांची गाणी गुणगुणायला लावली. भारत सरकारनं त्यांना पद्मभूषण देऊन गौरवलं.
समझेगा कौन यहाँ दर्द भरे दिल की जुबान, जाए तो जाए कहाँ.
जलते हैं जिसके लिए तेरी आंखों के दिए, ढूंढ लाया हूँ वही गीत मैं तेरे लिए.
तस्वीर बनाता हूँ, तस्वीर नहीं बनती, तस्वीर नहीं बनती.
यश हे अमृत झाले, सुख स्वर्गीचे आले. यश हे अमृत झाले, सुख स्वर्गीचे आले. यश हे अमृत झाले.
आपलं आरोग्य निरोगी आणि उत्तम ठेवायचं असेल तर घराबरोबरच परिसरही स्वच्छ ठेवणं तितकंच आवश्यक आहे. त्यासाठी केंद्र सरकार स्वच्छतेविषयी विविध उपक्रमही राबवत आहे. या उपक्रमांना यवतमाळ जिल्ह्यातून चांगला प्रतिसाद मिळाला असून जिल्ह्याची हगणदारी मुक्तीकडे वाटचाल सुरू झाली आहे.
एखाद्या गावात प्रवेश केला की स्वच्छतेविषयीचे वेगवेगळे फलक रंगवलेल्या भिंती आपल्याला पाहायला मिळतात. त्याला प्रतिसाद देत केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत यवतमाळ जिल्ह्यात हे अभियान राबवण्यात येत आहे. लोकांचं प्रबोधन व्हावं आणि घरोघरी शौचालय बांधले जावेत यासाठी जिल्हा परिषदेनं विविध उपक्रम हाती घेतले आहेत. यात गुड मॉर्निंग पथकाची नेमणूक करण्यात आली आहे. तसंच पथनाट्यातून उघड्यावर शौच करण्यामुळे होणाऱ्या आरोग्यविषयक दुष्परिणामांबाबत जनजागृती केली जात आहे.
गावामध्ये वेगवेगळे माध्यमातून आम्ही प्रबोधन करत आहे. तसेच आमच्याकडे आता यावेळेस एक स्वच्छता प्रेरक पण स्पेशली या डिस्ट्रिक्टसाठी नेमणूक दिलेली आहे की जास्तीत जास्त लोक यामध्ये सहभागी व्हावा आणि लोकांमध्ये आता वाटलेलं आहे की आपल्याला कुठेतरी शौचालयाची गरज आहे. 2 वर्षापूर्वी इथे आपले टॉयलेटचे जे प्रमाण होते ते 23% होते यवतमाळ जिल्ह्यामध्ये. 2 वर्षामध्ये आता 58% झालेली आहे आणि 1198 ग्रामपंचायतपैकी 294 ग्रामपंचायत आपण पूर्णतः हगणदारी मुक्त केलेले आहे.
16 तालुक्यांपैकी बाभुळगाव तालुका संपूर्ण हगणदारी मुक्त झाला असून इतरही तालुक्यांची हगणदारी मुक्तीकडे वाटचाल सुरू झाली आहे. स्वच्छ भारत अभियान आता लोक चळवळ झाली असून त्यात आपला सहभाग नोंदवणं आवश्यक आहे.
नांदेड जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते गोविंदराव पाटील चिखलीकर यांचं काल वृद्धापकाळानं निधन झालं. ते 89 वर्षांचे होते. माजी केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांचे ते विश्वासू सहकारी होते. नांदेड जिल्हा सहकार आणि भूविकास बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी त्यांनी भरीव कार्य केलं. आज संध्याकाळी चिखली इथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. नांदेड शहराच्या पाणी पुरवठ्यासाठी निम्न दुधना प्रकल्पातून पाणी सोडण्यात आलं आहे. त्यामुळे गोदावरी नदी काठालगतच्या गावकऱ्यांनी नदीपात्रात जाणं टाळावं असं आवाहन नांदेड जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. नदीपात्रात काही मालमत्ता असल्यास त्या वेळी सुरक्षित स्थळी हलवाव्यात असं जिल्हा प्रशासनाच्या पत्रकात म्हटलं आहे. हवामान. राज्यात सर्वत्र तापमानाचा पारा चढताच असला तरी काही ठिकाणी मात्र पावसानं हजेरी लावल्यानं उकाड्यानं हैराण झालेल्या जनतेला दिलासा दिला. दुसरीकडे मात्र उष्माघातानं मृत्यू होण्याच्या घटनाही घडत आहेत. आंबेजोगाई तालुक्यातल्या धानोरा बुद्रुक इथल्या 55 वर्षीय इसमाचा उष्माघातानं मृत्यू झाला. जिल्ह्यात आतापर्यंत उष्माघातानं 10 जणांचा मृत्यू झाला. काल सांगली, सातारा, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यात पाऊस झाल्याचं वृत्त आहे. काही ठिकाणी गारांसह झालेल्या जोरदार अवकाळी पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. सोलापूर शहरात काल दुपारी झालेल्या मुसळधार पावसानं झाडं उन्मळून पडली. दिवसभर शहरात 9.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. पुणे शहर आणि परिसरातही काही ठिकाणी पावसाच्या सरी बरसल्या. जालना आणि उस्मानाबादसह मराठवाड्यात कालही काही ठिकाणी पाऊस झाला. तुळजापूर तालुक्यातल्या सारोळा इथं काल शेतात काम करणारी महिला अंगावर वीज पडून ठार झाल्याचं वृत्त आहे. येत्या 24 तासात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती CS Karnan यांना सर्वोच्च न्यायालयानं ठोठावली 6 महिन्यांच्या कैदेची शिक्षा. कर्जबुडवे उद्योगपती विजय मल्ल्याने नियम डावलून 40 दशलक्ष डॉलर्स मुलाच्या नावावर जमा केल्याचा आरोप, सर्वोच्च न्यायालयाचा आक्षेप. वेळ आणि खर्च बचतीसाठी सर्व कारागृह व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून न्यायालयांशी जोडा, केंद्राचे राज्यांना निर्देश. शाळांच्या उपाहारगृहांमध्ये बटाट्याचे वेफर्स, पिझ्झा, नूडल्स, शीतपेय यासारख्या जंक फूडवर बंदी, तर गव्हाची पोळी, पुलाव, इडली देण्याला प्राधान्य. नाफेडनं केली विक्रमी 8,76,000 मेट्रिक टन तूर डाळीची खरेदी. महाराष्ट्र राज्य व्यावसायिक नाट्य स्पर्धेत मग्न तळ्याकाठी या नाटकानं पटकावलं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक, तर कोडमंत्र दुसऱ्या आणि अमर फोटो स्टुडिओ तिसऱ्या स्थानावर. राज्यात सर्वत्र तापमानाचा पारा चढता असला तरी काही ठिकाणी मात्र पावसाची हजेरी. बीड जिल्ह्यात उष्माघाताचे आतापर्यंत 10 बळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.